अतिशय भरपूर लेयर्सवाली खारी आहे, पाहू शकता हे. आता बेकरी स्टाईल खारी तुम्ही घरी पण खा बनवून खाऊ शकता. बघा हे अगदी सहज बनवता येईल अशी आहे. चला तर खुसखुशीत खारी बनवण्यासाठी आहे ना याच्यामध्ये मैदा घेते मी थोडा. हा मैदा घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये ना थोडंसं तूप टाकायचं आणि सगळीकडे फेटून घ्यायचं. सो राईट, त्याच्यामध्ये हा थोडासा ओवा आहे, ओवा टाकायचा आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे सगळं तुपामध्ये ना चांगलं फेटून घ्यायचं. खारी बनवण्यासाठी बघा असं चांगलं फेटून घ्यायचं आणि आता पाण्यामध्ये मळायचं. हे पहा, आता हे पाण्यामध्ये मळून घेऊ. लागन तेवढंच पाणी घ्यायचंय, जास्त नाही घ्यायचंय. आणि हे पीठ आहे ना लय जाडही नाही आणि नाही सॉरी लय पातळही नाही आणि लय घट्टही नाही, मीडियममध्ये मळायचं आहे. आता पीठ बघू शकताय कसं लय घट्टही नाही आणि लय पातळही नाही असं मळलेलं आहे, पाहू शकता. आणि आता हे दहा मिनटं आहे ना असंच भिजत ठेवायचं. दहा मिनटं याला असं झाकून ठेवायचं. आणि ह्या तुपामध्ये आहे ना म थोडंसं मैद्याचं पीठ आहे ना असं फेटून घ्यायचं. फेटून घ्यायचं, ते असं लावता आलं पाहिजे, बेटर थोडंसं पतलं झालं पाहिजे. तर हे पहा असं फेटून झालेलं आहे.
आता हे पहा, पीठ दहा मिनटं झालेले आहेत भिजून. आता याचे ना पाच समान उंडे करून घ्यायचे. आता हे ना असे पाच समान उंडे करून घेतलेले आहेत आणि ते आता लाटून घ्यायचे चपातीवाणी. तर मी दाखवते तुम्हाला, बघा. आता हे आहेत ना अशा पाच समान लाट्या लाटून घ्यायच्या आहेत. आता ही सेकंड पण लाटी लाटून झालेली आहे. आता हे पहा, ह्या पाच लाट्या लाटून झालेल्या आहेत आणि त्याच्यावर आता हे तुपाचं बेटर लावायचं. हे अशा प्रकारे लावून घ्यायचं. आता याच्यावर सेकंड लाटी ठेवायची. हे अशाच प्रकारे सगळं करून घ्यायचं आहे. पुढं मी दाखवते. आता ह्याप्रमाणे ना एकावर एक असं पाच हे लेअर केलेले आहेत हे. आणि आता हे ना असं स्क्वेअरमध्ये करून घ्यायचं. हे असं मोबाईल पकडायला कोण नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय. आणि आता हे लाटून घ्यायचं, याला पीठ पण लावू शकतो आपण. आता हे स्क्वेअरमध्ये बघा अशी झालेली आहे, अजून थोडी लाटायची. जस्ट मी तुम्हाला दाखवते. आता ही बघा अशी स्क्वेअरमध्ये केलेली आहे आणि एवढी जाड ठेवलेली पाहू शकता. आणि आता याला आहे ना कट करून घ्यायचं. कुठल्या पण शेपमध्ये कापू शकतो आपण. आता हे पहा, हे असे कट केलेले आहेत. आता पाहू शकता हे असे जाड जाड केलेले आहेत थोडेसे खारीचे लेअर. आता तेल तापायला ठेवते कढईत. आता हे तेलाला ना उकळी आलेली, हे बघा बबल्स आलाय. तर आता आहे ना कमी गॅस करते आणि कमी गॅसवर हे टाकून देते.
आता हॉटेल स्टाईल, बेकरी स्टाईल खारी घरच्या घरी एकदम बारीक गॅसवर होऊन द्यायची आहे. त्याला लगेच हलवायचं नाहीये. आता पाहू शकता किती छान खारी फुलली बघा. बारीक गॅसवरच होऊन द्यायची आहे. अतिशय सुंदर अशी होते ही खारी. थोडे थोडे बबल्स यायला लागलेले आहेत बघा. हे बघा, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. अजून पलटी होऊन द्यायची आहे. बघा किती सुंदर फुगली. हे पहा, दिसली किती सुंदर फुगली. हे पहा किती सुंदर लेअर आलाय बघा खारीसारखा. हे पहा, बघा ही किती छान लेअर आलाय. आता आपण याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. बघा कशी खरपूस भाजली.
भरपूर लेयर्सवाली खारी आहे बघा, पाहू शकता. एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली आहे, ना जास्त टाइम लागतो ना पटकन होईल अशी आहे. हे पहा खारीला कसा पदर सुटतोय पाहिलं, भरपूर लेयर्सवाली. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब कमेंट नक्की करा.